पुण्यातील स्वारगेट बस स्थानकासारख्या मोठ्या वस्तीच्या ठिकाणी झालेला बलात्कार संपूर्ण जिल्ह्यातील सुरक्षेच्या प्रश्नावर चिंतन करायला लावणारा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आरोपीही साधासुधा नसून कसलेला असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. एका प्रमुख राजकीय पक्षाशी असलेलं राजकीय सख्य आणि दोन आमदारांशी असलेलं नातंही या प्रकरणाने उघड केलंय. पोलीस कर्मचाऱ्यांशी असलेले त्याचे संबंध मनाला खूपच अस्वस्थ करतात. नेमकं काय आहे हे प्रकरण? CCTV कॅमेऱ्यात नेमकं काय काय उघड झाले समजून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. स्वारगेट बलात्कार प्रकरणाने पोलिसांची आरोपींशी असणारी जवळीक, राजकीय नेत्यांशी आरोपींचे असलेले संबंध अतिशय चीड आणणारे आहेत याची ग्वाही दिली असल्याचं चित्र निर्माण झालंय. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याने यापूर्वीही अशा प्रकारचे कृत्य करण्याचा प्रयत्न केला होता हे आता तपासातून स्पष्ट झालं असल्यानं आरोपींना नेमकं कुणाचं अभय आहे असा प्रश्न निर्माण होतो. या प्रकरणातील Aropi Dattatraya Gade हा सराईत गुन्हेगार असून तो एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याची चर्चा असून विविध पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर विविध 7 गुन्हे दाखल आहेत. आरोपी दत्तात्रय रामदास गाडे हा मूळचा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार त्याच्या घरी आई, वडील, भाऊ आणि बायको पोरं. लग्नही लव्ह मॅरेज झालं तरी पोरींवर नजर ठेवायचा. त्याच्याकडे वडिलोपार्जित 3 एकर शेतजमीन असून देखील त्याला कामधंदा सोडून उनाडक्या करण्यातच मोठा इंटरेस्ट आहे आणि त्या नादात त्याने चोरी, लुटमार करण्यास सुरुवात केली. दत्तात्रय गाडे याने 2019 मध्ये कर्ज काढून एक चारचाकी कार विकत घेतली. त्या कारमधून तो पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक करत असे. या दरम्यान त्याने चोरी करायला सुरुवात केली. ज्या महिलेच्या अंगावर जास्त दागिने असतील अशा महिलांना तो लिफ्ट द्यायचा. त्यानंतर तो त्यांना निर्जन स्थळी घेऊन जाऊन त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दागिने लुटून घेत होता, अशी माहिती तपासानंतर पोलिसांनी दिली. इतकंच कमी की काय, गावातील तंटामुक्ती निवडणुकीसाठी उभा राहिला होता, पण त्यात त्याचा पराभव झाला. त्याच्या प्रोफाईल फोटोला आमदार माऊली कटके यांचा फोटो आल्यानं मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार नेते आहेत. शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या फ्लेक्सवर आरोपी Datta Gade याचा फोटो त्याचे राजकीय संबंध असल्याचे स्पष्ट करते. स्वारगेट ST स्थानकावर अशा घटना वारंवार घडत असल्याच्या तक्रारी आधीही समोर आल्या होत्या. मात्र या गंभीर घटनेनंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या घटनेनंतर महिलांच्या सुरक्षिततेसाठी कोणती पावले उचलले जातील, आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल का आणि राजकीय नेत्यांच्या संपर्कातील गुन्हेगारांना संरक्षण दिले जाणार नाही याची खात्री कशी दिली जाईल? तुर्तास इथेच थांबते आणि आपली रजा घेते. तोपर्यंत पाहत राहा Iblis.